उदयपूर, राजस्थान येथे संपन्न होत असलेल्या दुसरी अखिल भारतीय राज्य जलमंत्री परिषद 2025 भारत ॲट 2047 जलसुरक्षित देश या राष्ट्रीय स्तरावरील परिषदेमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांस किनारपट्टीवरील शहरातील शाश्वत आणि प्रभावी पाणीवापर, नवी मुंबई महानगरपालिकेचा तपशीलवार अभ्यास या विषयावर सादरीकरण करण्यासाठी विशेष निमंत्रित करण्यात आले होते. या अनुषंगाने केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil, देशभरातील विविध राज्यांचे जलमंत्री, केंद्रीय जल मंत्रालयाचे सचिव तसेच अन्य सचिव तसेच मान्यवर प्रतिनिधींसमोर नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबईतील जलवितरणाची अत्यंत प्रभावी कार्यप्रणाली तसेच पूरपरिस्थिती उद्भवू नये याकरिता होणारा होल्डिंग पाँडचा उपयोग याबाबत माहितीपूर्ण सादरीकरण केले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.